गोड खाल्लं म्हणजे किंवा एक साखर खाल्ली, हे वजन वाढायला प्रमुख कारण आहे का?
नाही, साखर हे प्रमुख कारण नाही आहे. आता खूप लोकं सांगतात की साखर खाऊ नका. त्याच्यामागे दोन रिझन आहे, की काही पण गोड पदार्थ असतो तो आपण क्रेव्ह करतो.
हां.
आपण अ, कधी मॉडरेशनमध्ये खात नाही.
होय.
कोण फक्त अर्धा गुलाबजाममध्ये थांबत नाही, सगळं संपवूनच टाकतं. त्यामुळे आपण ते गोड साखर असलेला पदार्थ खाऊ नका म्हणतात.
हां, हां.
कारण एंड रिझल्ट काय होतो त्याचा, ओव्हर कन्झम्पशन होतं, जास्त कॅलरीज कन्झ्युम केले जातात.
हां, हां, हां. बरोबर.
आता साखर on its own, white sugar हा प्रॉब्लेम नाही आहे.
बरोबर.
आता सरप्रायझिंग असेल पण कोणीही व्हाईट शुगरला ॲडिक्टेड नाही आहे. कोणाला रात्री घाम फुटत नाही साखर खाल्ला नाही म्हणून.
हो.
कोण रात्री किचनमध्ये जाऊन अ, नुसतं पांढरी साखर दहा बारा चमचे खात नाही.
<laughs>
कोण दोन चमच्यापेक्षा जास्त खाऊ शकणार नाही.
बरोबर.
जेव्हा आपण व्हाईट शुगर अ, कुठल्या पदार्थाबरोबर पेअर करतो, आता समजा ब्रेड म्हणा, आता ब्रेडवरती तुम्ही जर साखरेचा काय पदार्थ केला तर ते खूप छान वाटणार.
हां. मग ते एक रेसिपी आहे त्याची. एक ब्रेड घ्यायचा, त्याच्यावरती तूप लावायचं, तर साखर लावायची आणि परत एक ब्रेड टाकायचा वर, ते खाऊ शकताय.
हां. हो, म्हणजे घी केक झाला तो तसा टाईपचं.
<chuckles>
म्हणजे तेच होतं. म्हणजे जर तुम्ही हो, आता बाकीचं पण गेलं ना, फॅट गेलं, थोडं बाकी अजून दुसरे कार्बोहायड्रेट गेले व्हाईट शुगर बरोबर.
हां, मग त्या केसमध्ये फॅट भरपूर गेलं का? हां, हां.
तर व्हाईट शुगर पण एक कार्बोहायड्रेटच आहे. त्याला पण एक ग्राममध्ये चार कॅलरीजच आहेत. फक्त एक दहा शंभर ग्राम नुसतं व्हाईट शुगर खाल्ली तुम्ही, तुमचं पोट पण भरत नाही, तुम्हाला काय न्यूट्रिएंट्स पण मिळत नाही.
बरं.
त्यामुळे त्याला म्हणतात की व्हाईट शुगर शुगर फूड खूप खाऊ नका.
हं.
पण युजुअल तुमच्या सा- चहामध्ये किंवा कॉफीमध्ये तुम्ही थोडं घालू शकता.
ओके. हां.
तर तुम्ही रोज पण मॉडरेट अमाऊंटमध्ये व्हाईट शुगर खाऊ शकता.
हां, म्हणजे फक्त साखरेमुळं किंवा जसं आपण मगाशी बोललो तसं भातामुळं, म्हणजे पर्टिक्युलर एका पदार्थामुळं कधीच फॅट फॅट वाढत नाही.
फक्त कधीच होत नाही. एक पदार्थामुळे कधीच होत नाही ना. ओव्हरऑल नेट इफेक्ट, तुमचं डाएट कसं आहे, तुमची ॲक्टिव्हिटी कशी आहे, स्लीपिंग हॅबिट्स कसे आहेत, तुमचं न्यूट्रिशन कसं आहे, हे मेजर फॅक्टर आहे.
हां. बरं. ओके.
आपण पूर्ण पिक्चर सोडून एका ह्याला पॉइंट आउट करतो की या गोष्टीमुळेच झालंय सगळं, म्हणजे हाच आपल्या आयुष्याचा विलन आहे.
हां. हां, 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 हां. बरोबर. मला गोड आवडते म्हणून मी गोड पण खायचो.
हां.
पण तरी माझं बहुतेक कमी झाल्यामागं रिझन मला आत्ता असं वाटतं ह्या सगळ्या चर्चेवरून की माझं ते कॅलरी डेफिशियंट झालेलं.
हो.
कारण मी दोनदाच खात होतो, भले मी काय अति पण खात नव्हतो त्यावेळी. एखादं काहीतरी गोड खाल्लं जरी डेझर्ट म्हणून मी खाल्लं तरी माझा चहा बंद झालेला, त्याबरोबरचे बिस्किट बंद झालेले, हे जे अदलंमधलं खाणं होतं ते पूर्ण बंद झालेलं. कदाचित त्यामुळे माझं ऑटोमॅटिक कॅलरी डेफिशियंट झाले असणार, त्यामुळे माझं वेट त्यावेळी कमी झालेलं.
हो. एक आता लोकं काय करतात, साखरेला गुळापासून रिप्लेस करतात.
हं.
पण त्याचा पण काय म्हणजे गुळ पण साखरच आहे नव्हे.
हां, म्हणजे तसा काय फरक पडत नाही गुळ खाल्लं तर?
त्यामुळे नाही फरक पडत. आता गुळामध्ये ऑफकोर्स थोडंसं न्यूट्रिशनल व्हॅल्यू जास्त असते, पण ती एवढी सिग्निफिकंट नसते.
हां, मग गुळ ही अति प्रमाणात खाल्ला तरी उपयोगाचा नाहीच आहे.
उपयोगाचं नाही आहे.
हां, बरोबर.
त्यामुळे एक पदार्थाला तुम्ही हे करण्यापेक्षा की ह्याला हाच ह्यालाच पूर्ण अवॉइड करायचं, तुमचं ओव्हरऑल डाएटचा बॅलन्स नीट करा.
ओके. हां.
थोड्या साखरेला घाबरू नका, त्यांना काही होणार नाही. आता फक्त साखरे साखर रोज खाल्ली तरी तुम्हाला डायबिटीस होणार असं अजिबात फिक्स नाही आहे.
ओके.
त्यावरती स्टडीज पण झालेत. आणि जसं आधी आपलं डिस्कशन चाललेलं की अ, दोन वेळाच खायचं का सहा वेळा खायचं, कुठलं बेटर आहे, असं बेटर वगैरे नाही आहे. ते इंडिव्हिज्युअल लाईफस्टाईलवर डिपेंडंट आहे.
आणि अगेन मेजर फॅक्टर हाच आहे की अमाऊंट ऑफ फूड आणि अमाऊंट ऑफ न्यूट्रिएंट्स.
ओके.
आणि एक स्टडी पण झालेली त्यावरती इन्सुलिन रिलेटेडच, की एका ग्रुपने तीन वेळा खाल्लं आणि दुसऱ्या ग्रुपनं चौदा वेळा खाल्लं, तर टोटल इन्सुलिन रिलीज्ड सेमच होतं, कारण दोघांचे फूड क्वांटिटी सेम होत्या.
ओके हां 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 म्हणजे डाएट त्यांचा फिक्स होता, ठरलेला होता.
कंट्रोल केलेलं सगळ्यांचं खाणं. तुम्ही आणि मी जर आपण कम्पेअर केलं, समजा आपलं सगळं सेम आहे खाणं आणि let's say let's assume की फिजिओलॉजी पण थोडी सगळं सगळं जेनेटिक जेनेटिक्स वगैरे सगळं सेम आहे आणि आपण सेम अमाऊंट ऑफ फूड खायला लागलोय, पण तुम्ही तीन वेळा खायला लागलाय, मी चौदा वेळा खायला लागलोय.
<chuckles> म्हणजे व्यायाम पण एकसारखा करतो. ओके, हां हां. हं, हं, हं.
आपलं बाकी सगळं आपण सेम ठेवलंय, तर इन्सुलिनचं सेमच असणार आहे रिस्पॉन्स.
ओके, हां, आलं लक्षात.
नियरली अबाउट सेम असणार आहे. ऑफकोर्स एक्झॅक्टली नसणार, पण नियरली अबाउट सेम असणार आहे.
ओके. आता ह्याच्याच अनुसरून एक प्रश्न आहे मग, की इंटरमिडिएट फास्टिंग जो प्रकार आहे की फक्त आठ तासाच्या फ्रेममध्ये किंवा सहा तासाच्या फ्रेममध्ये खायचं, काय थिअरी आहे त्याच्यामागे? इन्सुलिन स्पाईकचीच थिअरी आहे का वेगळी काय थिअरी आहे त्याची?
त्याच्या मागं थेरीज भरपूर आहेत आणि मेकॅनिझम्स भरपूर स्टडी केले आहेत.
बरं.
इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे एक सोळा तास आपण खात नाही, आठ तासाचा एक इटिंग विंडो असतो, त्या आठ तासामध्ये सगळे आपले जेवण कंप्लीट करायचं.
हं.
आणि या पर्टिक्युलर वे ऑफ इटिंगला डिरेक्टली कम्पेअर केलं आहे नॉर्मल इटिंग बरोबर, जिथं कॅलरीज सेम ठेवलेत, तर calories is the bigger factor हे सापडलं त्या स्टडीजमध्ये, की जर तुम्ही कॅलरीज बघितले नाहीत आणि इंटरमिटंट फास्टिंग केलं वर्सेस कॅलरी बघितलेत आणि डेफिसिट नीट सेट केलंय, तर जे ज्या ग्रुपनं डेफिसिट नीट सेट केलंय त्याचा weight loss चांगला झाला आहे.
हां, हां, हां. हं, म्हणजे अगेन परत कॅलरी डेफिशिएट हाच एक मेन त्याचा बेस आहे.
त्यामुळे कॅलरी डेफिसिट मीच मीच बेस मेन बेस तोच आहे. फक्त एवढंच आहे की इंटरमिटंट फास्टिंगनी दोन गोष्टी चांगल्या होऊ शकतात. एक म्हणजे तुम्ही टाइम कमी करताय, त्यामुळे कॅलरी डेफिसिट सेट करायला तुम्हाला इझी होऊ शकतं, तुम्हाला तुमच्या मील प्लॅनिंग इझी होऊ शकतं, की तुम्हाला सेट की याच टाईममध्ये खायचं आहे, त्यामुळे तुमची मीलची प्लॅनिंग जरा सोपी होऊ शकते.
बरोबर. बरोबर. हं, हं, हं.
त्यामुळे एक इन्स्ट्रुमेंट होऊ शकतो तुम्हाला एक तुमचा प्लॅन सेट करायला. दुसरं, काही लोकांना सायकोलॉजिकल बेनिफिट्स थोडे मिळतात, त्यांना ॲपटाईट कंट्रोल, आता किती भूक लागली आहे, किती मला खायचं आहे याची जाणीव होते थोडी इंटरमिटंट फास्टिंगमुळे.
हं, हं, हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे पाणी लोकांनी प्यावं त्या बाबतीत. इंटरमिटंट फास्टिंग जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्हाला हायड्रेशन हे खूप इम्पॉर्टंट आहे.
मग दिवसातून मग पाणी किती प्यायला पाहिजे एक्झॅक्टली काय? त्याचं काय प्रमाण?
असे एक्झॅक्ट नाही आहे आता अगेन तीन लिटर तीन लिटर.
कारण मिनिमम किती प्यायला पाहिजे? तीन लिटर मिनिमम पाहिजे. मग ज्यूस पिला तर चालू शकतो का? फळांचा ज्यूस पिणं योग्य का डायरेक्ट फळं खाणं योग्य?
मेजॉरिटी फळं खाणं योग्य, कारण तुम्ही त्यातलं फायबर आणि न्यूट्रिएंट्स रिटेन करता. आपण ज्युसिंगच्या प्रोसेसमध्ये त्यातलं फायबर काढतो, त्यामुळे मेजरली ज्यूस हे टेस्टसाठीच लोक घेतात.
हं, हं, हं. हां.